नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वयामध्ये दोन वर्षाची वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे दोन वर्षांनी वाढणार आहे. याबाबत सरकारने तयार केलेला प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याची माहिती मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षाची वाढ केली जाणार आहे. सद्यस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे इतके आहे. त्यामध्ये आणखी दोन वर्षे वाढ करण्यात येणार आहे. निवृत्तीच्या वयात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याचे वृत्त समोर येत आहे. सदर प्रस्तावाला मंजुरीनंतर निवृत्तीच्या वयामध्ये वाढ केली जाणार आहे. याचा फायदा केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार आहे. निवृत्तीचे वय बासष्ट वर्ष. सद्यस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष आहे. निवृत्तीचे वय बासष्ट वर्ष. सद्यस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष आहे. त्यामध्ये आणखी दोन वर्षाची वाढ केल्यास सेवानिवृत्तीचे वय वाढून बासष्ट वर्ष इतके होईल. विद्यमान आयुर्मान वाढीमुळे निवृत्तीच्या वयात वाढीचा विचार. सध्या वैद्यकीय सोयीसुविधा मोठ्या प्रमाणात वाढल्याने लोकांचे आयुर्मान वाढत आहे. यामुळे सरकारी यंत्रणेमध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांचा वापर करण्याकामी निवृत्तीच्या वयात वाढीचा विचार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.